नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गतचे अर्ज आतापर्यंत दूत ॲप म्हणून ह्या ॲपवर मागवण्यात येत आहे. पण आजपासून म्हणजेच एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून शासनाने एक वेबसाईट लॉन्च करण्यात आलेली मित्रांनो. त्याच वेबसाईटबद्दलची आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण येणारे जे व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ॲप्लिकेशनला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर सर्च बारमध्ये लाडकी बहीण महाराष्ट्र जिओ विन ही वेबसाईट क्लिक करायची. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही येऊ शकता. त्यानंतर मित्रांनो असा इंटरफेस येईल. त्यानंतर डेस्कटॉप साईट मोडवर मोबाईल करून घ्यायचं मित्रांनो. तर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. त्यामध्ये योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे आणि अर्जदार लॉग इन. तर आपल्याला अर्ज करायचा असेल तर अर्जदार लॉग इन यावरती क्लिक करायचं मित्रांनो. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो असा इंटरफेस येईल. यामध्ये मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा. याच्यासाठी आपल्याला क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचं. खाली क्रिएट अकाउंट आहे, त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर इथे संपूर्ण माहिती ही इंग्लिशमध्ये भरायला सांगितलेली आहे. आधारवर जशाच तसं नाव असेल ते नाव टाकून घ्यायचं. त्यानंतर mobile number, password, confirm password, district निवडायचा आहे आपला जो असेल तो. त्यानंतर तालुका निवडायचा आहे. त्यानंतर विलेज म्हणजे आपलं गाव निवडायचं आहे, त्या नॉट टाकायचं आहे. त्यानंतर आपण जनरल म्हणजे सामान्य व्यक्ती आहे का ग्रामसेवक आहात का अंगणवाडी सेविका आहेत तर ते निवडायचं. आपण सामान्य व्यक्ती आणि इथे एक बॉक्स आहे, त्या बॉक्सवरती क्लिक करून ॲक्सेप्ट करायचं आणि कॅप्चर टाकून साइन अप करायचं. तर ही प्रोसेस झाल्याच्या नंतर तुम्हाला एक आपण मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकलेला आहे, तो पासवर्ड आणि नंबर तिथे व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. हे इथे मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. मी पासवर्ड आणि मोबाईल नंबर टाकून घेतोय मित्रांनो. व्यवस्थित पटवून टाकून घेतल्याच्या नंतर लॉग इनवरती क्लिक करायचं. लॉग इनवरती क्लिक केल्याच्या नंतर असा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये तीन डॉटवरती क्लिक करायचं आणि वरच एक नंबरला माझी लाडकी बहीण योजना यावरती क्लिक करायचं. आता यावरती क्लिक केल्याच्या नंतर आधार नंबर, इथे आधार नंबर टाकायचा आणि send O T P. Mobile number हा आधार नंबरला लिंक पाहिजे, तो तो तेव्हाच ही प्रोसेस आपली होऊ शकते. तर इथं आधार नंबर टाकून सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला समोरचा अर्ज ओपन होईल आणि ओपन झाल्याच्या नंतर तुम्ही तो अर्ज व्यवस्थितपणे भरून घेऊ शकता.
त्याच त्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला काही डॉक्युमेंट दिलेले आहे, ते डॉक्युमेंट डाउनलोड करून तुम्ही बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे उद्दिष्टे. त्यानंतर हे व्यवस्थितपणे तुम्ही संपूर्ण एकाच ठिकाणी माहिती मिळेल मित्रांनो. कागदपत्र कोणकोणती लागतील हे सर्व काही या वेबसाईटच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. तर उद्या आपल्या चॅनलवरती फॉर्म कसा भरायचा हे व्हिडिओ सकाळी येऊन जाईल मित्रांनो. धन्यवाद.